आज आपण करणार आहोत अशी अळूवडी जी बघून शेजारणीच्या तोंडाला पाणी आणि नवऱ्याच्या डोळ्यामध्ये कुतूहल. कोथिंबीर म्हणजे वडीचं इंस्टाग्राम फिल्टर, नसेल तर रंगच नाही. ठेचा म्हणजे सासूबाईंचं तिखट उत्तर, पण स्पष्टच. तिळीमुळे वडीला येते खमंगपणा. गरम मसाला, हळद, मिरची पावडर, मीठ म्हणजे जरा झणझणीतपणा. नंतर होते ती बेसनची एंट्री. तू जो बोलेगा मैं वहीच करेगा. हे मिश्रण नीट नाही मळलं तर वडी म्हणते, मी नाही चालणार ग तुझ्यासोबत, तुझं तू बघ. बेसनामध्ये पाणी हळूहळू घालायचं, जसं प्रेमाने शब्द टाकावे, नाहीतर दोन्हीही ओव्हर होतात. जरा घटसर पण लवचिक, पानावर नीट लावता येईल आणि वाहणार नाही, अशा पद्धतीनं तुम्हाला जे पीठ आहे ते मळायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवले की नेमकं तुम्हाला पीठ कसं मळायचं आहे ते. आता घ्यायचं अळूचं पान आणि नीट स्वच्छ धुवून पुसून स्वच्छ करून घ्यायचं आणि त्याच्या पाठीमागचा जो भाग असतो तो थोडा कडक असतो म्हणून त्याला कापूनच टाकायचा. त्याला त्याच्या आपल्या भाजीमध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री नाही. सगळ्या पानाचा जो पाठीमागचा भाग आहे तो व्यवस्थित कापून टाकायचा आणि लाटायचं पण प्रेमाने. हे पान म्हणजे जरा इगोस्टिक असतं, जोरात लाटलं तर ओरडतं, मी तुटणार. हळू लाटलं तर म्हणतं, काय नाटकी करते नुसती, नीट लाटता पण येत नाही हिला. त्याच्यामुळे लाटताना नीट सगळी पानं एक एक करून लाटून घ्यायची, कारण नंतर आपणाला फक्त ती थापायची असतात, त्याच्यावरती पीठ लावायचं असतं. आता एक पान घ्या, त्याच्यावरती बेसन अगदी प्रेमाने हळुवारपणे पसरत जायचं. हां, अगदी हळू, नाहीतर पान आणि पीठ दोन्हीही एकत्र गोळा होईल. त्यामुळं लक्ष देऊन करायचं आणि फतकल घालून बसायचं. अशा वेळेला किचनमध्ये उभं राहिल्यानं पाय दुखतात. मी व्हिडिओमध्ये दाखवते नेमकं कसं अगदी हळूवार पान घ्यायचं. आता एका पानावरती दुसरं पान, पुन्हा त्याच्यावरती थोडं थोडं हळूवारपणे पीठ पसरत जायचं. पण हे पान आहे ते त्या पानाच्या उलट दिशेने तुम्हाला ठेवायचं आहे. थरावरती थर लावत जायचं आणि मग बेसनचा जो रोल आहे तो करत जायचा. एकदम रोल कसा बेस्ट आणि छान होतो. गॅसवरती गरम पाणी ठेवायचं. पाण्यावरती मस्तपैकी एका भांड्यामध्ये छानशी अळूवडी ठेवायची आणि 15 ते 20 मिनटं अशीच शिजून द्यायची. थंड झाल्यानंतरच तुम्हाला कट करायला घ्यायचे आहे, नाहीतर मग सगळाच भुगा होऊन जाईल आणि मग खाणार काय, अळूवडी खाताच येणार नाही, सगळे तुकडे तुकडे खावे लागतील. आता हे छानपैकी कापून झालेली वडी आहे ती एकदम गरम तेलावरती आणि छान खरपूस, एकदम त्याला खरपूसपणा आला पाहिजे हं. अशा पद्धतीनं तुम्हाला ही अळूवडी आहे ती खमंग व्यवस्थित.